कुंभोज तालुका हातकलंग येथील गट क्रमांक चौदा वीस सतरा एकोणीस सतरा सव्वीस सतरा बावीस वरील बेकायदेशीर व अन्यायकारक सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात विश्वजित माने व अरुण जमने यांनी स्वातंत्र्य दिनी आत्मदहन करणार असल्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल एडगे यांना देण्यात आलं होतं आज ध्वजारोहण झाल्यानंतर युवा नेते विश्वजित माने यांनी डिझेलचे कॅन घेऊन ग्राम सचिवालय कार्यालय कुंभोज समोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला यावेळी उपस्थित असणाऱ्या महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब ढोणे जवाहर कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले पोलीस पाटील मोहम्मद पठाण ग्रामपंचायत कर्मचारी यांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने अनर्थ टळलाय यावेळी विश्वजित माने यांनी जिल्हाधिकारी व सौर प्रकल्पाची प्रकल्पाचे ठेकेदार कुंभोज गावावर अन्याय करत असून या विरोधात आपण आत्महत्या करत असल्याची माहिती दिली कुंभोज इथं बेकायदेशीर व सौरऊर्जा प्रकल्प हा गुंड प्रवृत्तीच्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टर यांच्या मार्फत गट क्रमांक चौदा वीस सतरा एकोणीस मध्ये पूर्ण करण्याचा यावेळी आमदार अशोकराव माने खासदार धैर्यशील माने यांनी स्वतः येऊन प्रकल्प थांबवण्याची हमी दिली होती त्यानंतर खासदार माने यांच्याशी चर्चा करून जिल्हाधिकारी अमोल एडगे यांच्यासमोर बैठक करून गावच्या विकासाकरता या गटातील सात एकर जागा सोडून प्रकल्प चालू सौरऊर्जा प्रकल्पाला विरोध करण्याच्या सूचना देऊणी सौर ऊर्जा प्रकल्प गुंड प्रवृत्तीच्या इस्मान मार्फत पूर्ण करतात या प्रकल्पामध्ये लोकप्रतिनिधी आमदार खासदार जिल्हाधिकारी व सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष व व अप्रत्यक्ष सहभाग असल्याचं दिसून त्यामुळे गावाकरता हित करता आत्मधन करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही असं विश्वजित माने म्हणाले यावेळी युवा नेते अरुण जमने यांना पोलिसांनी आदल्या दिवशी रात्रीच अटक केली होती विश्वजित माने यांना ग्रामपंचायत कार्यालयासमोर ताब्यात घेण्यात आलं त्यांची शारीरिक तपासणी करून हातकंगली पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं विनोद शिंगे कुंभोस काय झाले गेले तीन महिने झाला आम्ही सर उर्जे जागेसाठी लढत आहे ज्या जागेसाठी पत्रव्यवहार केला ज्यावेळी उपोषण केलं खासदार आमदारांनी नी आश्वासन दिलं त्यावर प्रकल्प बंद पडला दोन महिने काम बंद पडलं होतं डिपार्टमेंटला काम पण बंद पडल्यानंतर कोण कार्य गावातले कोणीतर कार्यकर्ते किंवा गावातला पत्र पाणीपुरवठा असेल किंवा काहीतर नागरिक असतील यांनी जाऊन सांगितले की आम्हाला प्रकल्प पाहिजे आम्हाला लाईन पाहिजे पण ऑलरेडी कुंभोळीला चार मेगावेटचाच प्रोजेक्ट आहे त्याच्या व्यतिरिक्त नाही तिने बळजबरीनं आपल्या गावावरती लादल्यात उद्या गावाची नगरपालिका झाली किंवा काय झालं अग्निशमक दलाच्या गाड्या लावायच्या कुठं याला जागा आहे काय आत्ता जर ग्रामपंचायत पशी एक गाडी आली की दुसरी गाडी येत नाही ट्रॅफिक जाम होतंय पुढचा भविष्याचा गावचा विचार आहे काय कुणाला या विचारानं आम्ही त्या जागेसाठी लढत आहे आणि लढा त्यातली कलेक्टर साहेबांच्या सोबत खासदार साहेबांनी बैठक लावली होती त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की सात एकर जागा सोडतो कॉन्ट्रॅक्टरने सांगितले होते आणि तशी मंजूर पण झाला होता पण कॉन्ट्रॅक्टरनं काय हुकुमशाही चालू केलेली आहे प्रशासनाचं सा काही ऐकायचं नाही खासदार आमदारांनी विरोध केलेला असताना तर त्याला दुसरी जागा नको आहे त्या जागेवरती सौरऊर्जेवरती किरण पडतात असं त्याचं मत आहे की दुसरीकडे बहुबलीकडे घ्या म्हटलं दुसरीकडे घ्या नेजमध्ये जागा पस्तीस एकर नावं करून घेतल्या त्या जागेवरती करा तर त्या जागेवरती ऊन पडत नाही त्या जागेवरती सूर्यप्रकाश बरोबर व्यवस्थित पडत नाही असं त्यांचं म्हणणं आहे ती जोपर्यंत जागा मिळत नाही तोपर्यंत माझा इशारा आहे त्यांना एकवीस तारखेला जर आज जर स्वातंत्र्यदिना दिवशी जी जर मला न्याय मिळत नसेल तर एकवीस तारखेला तिथं डायरेक्ट फास लावून घेण्यात येईल त्या जागेवरती एवढा प्रशासनानं इशारा आहे मला